माझ्या आयुष्यातला पहिला विमानाचा प्रवास. होय होय, आज मी माझ्या आयुष्यातील पहिलाच विमानाचा प्रवास करणार होतो. फायनली एअरपोर्टला तर आलो होतो आणि आईबापांसोबत थोडेफार फोटोज काढले आणि निघालो ते आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर मला मिळालं ते बोर्डिंग पास. बोर्डिंग पास मिळाल्यानंतर फायनली खूप बरं वाटत होतं आणि पहिल्यांदाच विमान पाहिलं मी, खूप भारी वाटत होतं. आणि आयुष्यात पहिल्यांदा विमानाचा प्रवास करणार म्हणजे खूप खुश होतो आणि थोडंसं दुःखसुद्धा होतं, कारण की आईवडिलांपासून पहिल्यांदाच एवढं लांब येणार होतो. आणि फायनली विमानात बसल्यानंतर खूप बरं वाटत होतं आणि भारी वाटलं. आणि बघता बघता फायनली विमानाने टेक ऑफ घेतलं आणि खूप भारी वाटत होतं, कारण की आयुष्यात हा असा एक क्षण होता जो मी कधीच विसरू शकत नाही. आणि आजपर्यंत रोडवर उभं राहून विमान आकाशात बघत होतो, पण आज विमानात बसून हे आकाश आणि खाली जमीन बघत होतो, खूप भारी वाटत होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. Bye bye.